नमस्कार मित्रांनो, मी एक मेंढपाळ बांधव आहे. मेंढ्यांना होणारे रोग व त्यांचे लक्षणे व त्यावरील उपाय अशी सविस्तर अशी माहिती देणार आहोत. ET रोग हा जास्त प्रमाणात ओला चारा दिल्याने तसेच अचानक वातावरणात बदल झाल्याने होतो. या रोगाचे लक्षणे: मेंढी दात खाते, मेंढीची मान एका बाजूला झुकते, मेंढी ढंढाळते, तसेच मेंढी गोल गोल फिरून मरते. हा रोग होऊ नये यासाठी ईटीचे वर्षातून दोन डोस दिले जातात. पहिला डोस मार्चमध्ये तर दुसरा डोस सप्टेंबरमध्ये दिला जातो. पी पी आर रोग हा एक हवेतून पसरणारा रोग आहे. हा रोग सर्व ऋतूमध्ये होतो. त्यांची लक्षणे सांगायची झाली तर मेंढीला जास्त प्रमाणात ताप येतो, डोळे लाल होतात व डोळ्यातून पाणी येतं, डोळ्यात लाळ येते, मेंढीला थकवा येतो, मेंढीच्या कानाखाली पांढरे पट्टे पडतात, तसेच मेंढीला डंडाळी लागते. हा रोग होऊ नये यासाठी वर्षातून एकदा डिसेंबरमध्ये पी पी आरच्या लसीचा डोस द्यावा. एच एस या रोगाचे लक्षणे म्हणजे मेंढीला ताप येणे, श्वास घ्यायला त्रास होतो, मेंढी चरत नाही, डंडाळी लागते, तसेच मेंढी घाबरते. हा रोग जास्त धोकादायक आहे. हा रोग झाल्यावर मेंढी चार पाच दिवस काही न खाता मरते. या रोगाची लक्षणे शोधणे व त्यावर उपाय करणे अवघड आहे. त्यामुळे हा रोग होऊ नये यासाठी एच एसची लस जून जुलै महिन्यामध्ये द्यावी व परत दुसरा डोस सहा महिन्यात द्यावा. बी टी हा रोग हवेतून पसरतो, प्रामुख्याने पावसाळ्यात येतो. याची लक्षणे सांगायची झाली तर मेंढी जीभ निळी होते, मेंढीला ताप येतो, मेंढीच्या होटाला, खालच्या जबड्याला आणि काना सूज येते, मेंढीला लाळ गाळते, तसेच मेंढी लंगडते व मेंढीचे केस गळतात. या रोगासाठी वर्षातून एकदा बीटीची लस द्यावी.
नख्या सडणे हा रोग सर्वसाधारण पावसाळ्यात येतो. मेंढी जास्त दिवस पाण्यात किंवा चिखलात किंवा शेणात राहिल्याने तिच्या नख्या सडतात. हा रोग होऊ नये यासाठी मेंढ्यांची जागा स्वच्छ व कोरडी ठेवावी. मेंढ्यांचे नख्या वरचेवर पाहत राहावे. F M D रोग हा हवेतूनच होतो. तसेच रोग झालेल्या मेंढ्याची लाळ गवतावर पडल्यावर दुसऱ्या मेंढ्यांना हा रोग होतो. या रोगाची लक्षणे म्हणजे मेंढीला ताप येणे, लाळ गाळणे, मेंढीच्या तोंडात जखम होते, मेंढीला लंगडते. या रोगासाठी वर्षातून दोनदा रोग झालेल्या जागेपासून दूर जाऊन एफ एम डीची लस टोचावी. एस पी रोग हा हवेतून होतो. याची लक्षणे ताप येणे, डोळ्यातून पाणी येणे, मेंढीच्या शेपटीवर पू साठलेल्या फुटकुळ्या येतात, नंतर त्या फुटल्यामुळे रूपांतर जखमेत होते. मेंढीला खोकला येतो. या रोगामध्ये जेवढ्या मेंढ्यांना हा रोग होईल त्यातील कमीत कमी अर्ध्या मेंढ्या तरी मरण पावतात. त्यासाठी हा रोग होऊ नये म्हणून वर्षातून एकदा एस पी रोगाची लस द्यावी. सांगितलेली सर्व रोगांच्या लशी या मेंढ्यांना एकदम देऊ नये, तर लशीमध्ये अंतर कमीत कमी एक ते दीड महिन्याचे ठेवावे. त्यानुसार प्रत्येक मेंढपाळाने आपले लसीकरण करावे. मित्रांनो, प्रत्येक मेंढपाळ बांधवांनी असे औषधाचा जर आपण वरचेवर मेंढ्यांना वर्षातून लसीकरण केलं तर आपला लाखो रुपयाचा नुकसान होणार नाही. दरवर्षाप्रमाणे मेंढ्यांचे भरपूर असे नुकसान होते. लोक वेळेचे व वेळेवर इंजे इंजेक्शन किंवा लसीकरण किंवा डोस नाही दिल्याने हा आपल्याला त्रास होतो. तर हा सर्व मेंढपाळ बांधवांनी ह्याचा प्रतिसाद घेतला पाहिजे आणि मेंढ्यांना सर्व औषधं दिले पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि dhangaree जीवन यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि घंटीचे बेल बटन दाबा, म्हणजे असेच तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. धन्यवाद.